आज श्री गणेश चतुर्थी, विघ्नहर्ता श्री गणरायाच्या आगमनाचा दिवस. पूर्व प्रचलित पद्धतीप्रमाणे प्रत्येकाच्या घरी श्री गणेश पूजन होत असते. श्री गणेशास सर्व कार्यात अग्रपूजेचा मान असून श्री गणेश पूजन स्तवनाशिवाय कोणतेही कार्य करू नये असे शास्त्र सांगते. श्री गणेश हा विघ्ननाशक असून ज्ञान व मोक्ष यांचा दाता आहे. श्री गणेश पूजनाने सर्व कार्ये निर्विघ्नपणे पूर्ण होतात. अशा या विघ्नहर्ता श्री गणरायाचे सार्वजनिक मंडळात आगमन बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात व जल्लोषात करण्यात आले. यावेळी तरुणांच्या आनंदाला व उत्साहाला उधाण आलेले पाहावयास मिळाले. पंढरीतील विविध मंडळांनी मोठ्या उत्साहाने श्री गणरायाच्या आगमनाच्या मिरवणुका काढल्या. या मिरवणुकीमध्ये काही मंडळांनी ढोल, ताशे, लेझीम, बँड पथकासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले पाहावयास मिळाले. श्री गणरायाचे आगमनास वरुण राजाने देखील हजेरी लावली होती. पंढरीत निघालेल्या श्री गणेश आगमनाच्या मिरवणुकीमध्ये पंढरीतील सर्व सार्वजनिक मंडळांनी मोठ्या उत्साहाने व आनंदाने मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला.